नाही काय करू, नुसतं घरात जाय बाहेर ये, घरात जाय बाहेर ये, काय जायचं नाव घे ना कुठं.
काय करते घरात?
हा काय नाही, मी म्हटलं आज बाजारला जाईन म्हटलं, थोडं काही किराणा बिराणा आणीन, पैसे लागत होते.
घरात काय करते? हा फेकून मारू का पैसे?
काय? अहो दोन दोन तीनशे रुपये द्या, बाजार करून आणते.
लागत होते म्हणजे काय दगड बिगड लागायला?
नाही हो, तिथं काय दात पाडून देऊ का?
हा बाजार आणायचं आहे का?
हा हा, पाचशे असले पाचशे द्या.
पैसे देऊ एवढे का?
किती आहे मग?
हाय थोडे जर.
अहो आहे ना, किती एवढ्यात होऊन जातं.
हा
आजचं तर जमून जाऊ दे. तुम्हाला आज जायचं नाही का कुठं?
मी थकलो गड्या आता.
काय मला वाटलं चालले, मग झोपून राहते का?
नाही मी आता वावराला चक्कर मारून येतो, तू बाजार बिजार घेऊन ये.
मग वावराला चक्कर मारून. हा हा चालेल चालेल.
हं?
हा हा बरं बरं.
दार लावून घे, मी जातो शेताकडं आणि तू जाय बाजारला.
हा हा जा तुम्ही जा.
जाऊ का?
हो तुम्ही गेले का मग जाते मी आवरून.
बर
उन्हाचं जापा बर का.
बर.
गेलं बाई म्हातारे एकदा ज कवच आज घरच सोडेना, नाही तर सकाळीच जात राहत. शिरपा कवाची वाट पाहत असेल माईवाली. ते म्हणत असेल आज बकुळी काऊन येईना, रोज ती लवकर येते, रोज म्हातारा लवकर जात होत.
वहिनी काय करते? वहिनी
हो ते काय झालं, म्हातारा जातच नव्हतं आज बाहेर, सारखं घरातच इकडून चक्रा मार तिकडून मार.
मग
मी म्हटलं आज म्हातारा काऊन घरातच आहे?
पैसे घेते?
हे का पैसे नव्हते माझ्याकडे आज, मी म्हणलं मला बाजार आणायचं म्हटलं, दोनशे रुपये घेतले.
हा नाही. हा आणि मग
येते ना मी तिकडं.
ये आपल्या आठव.
हा तिकडे येते मी, तुम्ही चला पुढे, मी आलेच.
आज आहे ना संध्याकाळ बोल, हटायचंच नाही.
हा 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 चालेल.
हा मला टाइमपास नाही आज.
अहो माझा तर जीवच नाही लागत, काय सांगा तुम्हाला.
हा, त्या बाबाला म्हणतो तो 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 येईना, तो बाबा येईना.
नाही का, जाऊ दे नका घ्या, आपण दोघं आहे ना.
हा बाबा येणार काय बा येईना.
हा बस झालं, येते मी, तुम्ही चला पुढं.
हा आपले दोघेच. हा लवकर ये.
कावड लावून येते मी.
हा इकडे नको, इकडे ती म्हातार.
हा नाही नाही ते म्हातारा कवा ना वावरात जायला चक्कर द्यायला.
हा हा पैसे मात्र जास्ती का वाटपाट डबडे डबडे उचका ना कुठं ठेवला असेल तर पा.
हा तुम्ही चला. दोनशे आणले. बरं बरं पाहते मी.
तुला येत नाही झोपात पैसे काढून घ्यायचे खिशातून तू.
तुम्ही आधी सांगायचं ना, आता उद्यापासून काढी जाईल.
आता काल जरा काल रात्री माग पैसे नव्हते ना, बायकोच्या पॅकेटातून झोपात काढून घेतले.
हा हा का,
मग कच्च्याच पैसे काल मला ये भरपूर नाही.
मला आयडिया द्यायचा ना तुम्ही.
नवरा जो आपला का खिशातून पैसे कवळे आणून घ्यायचे आणि वरून वरून तुझ्या का तो तुम्ही कुठं हरवले असतील नाही तुम्ही कुठं पिऊन पडले असतील, लोकांनी काढून घेतले असतील.
हा बरं मी येते बरं का. हा का,
मग आपल्याला खेळायचं राहते एवढं काय करायचं. ये लवकर हं.
हा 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 आलेच. चला आता ना, चला आता ना आवरून जाते. आज बाबा येणार होता, तर बाबा नाही आला वाटतं आज. मग काय आठशे रुपये मीच दोघच जण आहे आज, जाऊन येते आता. कवाड लावून घे, परत म्हातारा यायचं नाही तर.
जेवले फार बस झाले.
नाही
कोणी पाहिलं तर नाही ना? नाही
नाही सारखं येतं गेलं कधी
तर जाते वाट पाहत असेल.
त्याचा.
लय मजा येते नाही.
बसेल वाटतं माझ्या आधी येऊन. टाइम झाला का मला?
अरे काय गावात वाट पाहत याला कोण अर्थ रे, फार गट्टे पडले माहिती का?
हा हा ना, आणलं का सगळं?
बस बस सगळं ना. बरं मग तिचा डाव लावायचा.
पन्नासचा लाव ना. पन्नास किती लावणार आहे?
तू म्हणशील एवढा पन्नास तर पन्नास, माझ्या पैसे कमी बघा आज.
पन्नास लाव आधी. माझ्याकडे आहे ना, मी देईन ना.
बरं चालेल
हा हे पन्नास
टाक. कृष्ण तुझ्या का माग
तुमच्याकडेच, ते मला नाही येत नाही एवढं.
तरी वय ना तुला आता लय हुशार झाली.
आता हा आता यायला लागलं थोडं थोडं.
परत दोन तीन डाव झोपले का?
हा पहिले मला काहीच येत नव्हतं, माझे सारे पैसे तू जिंकून घ्यायचो.
<laughs> बरं मी काय म्हणतो, ही आपली टाइमपास किती पाहिजे.
हा हा लाव. मला तर ना घरात करमतच नव्हतं, हे म्हातारा जायचं बाहेर, पण हे चांगला नाद लागला हो पत्त्याचा.
नाही नाही गेलं भारी, कोणते ऐकणे थेकणे
हा खरं ना, टेन्शनच नाही राहिला आता.
तेच रस्ते ना.
मी हे तुम्ही जावापासून मला नाद लावून दिला, मी बाहेर सुद्धा जाऊन बसत नाही.
नाही नाही बाबा बाहेर काय जायचं बस काम आहे.
नाही बाहेर सुद्धा माझ्याकडे येत होते ना, मी त्यांना सांगितलं आता येत ना जाऊ, मला झोपायचं राहतं घरात.
हा हा
त्यांना पत्रा भाऊ, पण मग असं वाटतं कधी कधी बाहेर कुठं पत्ते खेळ खेळते का,
त्याला कोण पाहतं बाहेर आपलं
पण मग लोक नाव ठेवतील जर कोणाला माहीत झालं नाही.
तुझ्या नावाला फक्त माहिती व्हायला नको, बाकीचं सगळ्या गावाला माहिती होतं.
तसं मला एवढा नाद लागला ना, मला करमतच नाही आता.
हा का?
असं वाटत ना कधी डाव खेळ ना कधी नाही.
चल उतर, तुला सव्वा पाणी चल टाक पाटापट.
हा ना
पैसे उडायला लागले बुवा. पैसे का जाते का ना आपल्याकडून?
जातील बरोबर, माझ्याकडे येतील ना मग.
नाही जा तरी टाक टाक पटकन
तुम्ही टाका आधी
घे दुरी चल.
दुरी.
हाटायचं नाही खेळायला.
हा
आणि एका दिवशी ना तुझा नवरा नसला ना रात्रीचं मी तुझ्या घरात खेळायची.
रात्रीच नाही नाही रात्री नको, म्हातारी राहते आमची.
हा म्हातारीला काय दिसतंय?
नाही हो रात्री नाही, हे दिवसाचं ठीक आहे.
गप फक्त कुणाला बोलायचं, कुणाला
कसं हे ना जास्त उराल बर का आती.
घ्यायचं का तुला? घ्यायचं का तुला दुरी? नको डोकं खाऊ आधी.
हा दुरी. हा
सुटलो ना मी. ते बाहेर राणी जोड एका जोड जोखरण एका.
हा अरे बापरे, मग पैसे जिंकले का?
हा मग मांड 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 हा हा मांड मांड तू मांड.
आता दुसरे लाव परत, दुसरे लावा बर का, परत मी जिंकले पाहिजे.
हा मांड तू मांड नाही माय मांडली.
बाई ग, आज मी पैसे हरते का ना आज. हे बाई पन्नास. हा
हा त्याच्या घरी गेलो वाब्याने चुक्याने सख्याने तो काय सुद्धा घरी नाही ना.
हा. नाही.
ते राहते रोज आपला टाइमपास म्हणून पण.
तुम- तुम्ही ना लय लुटी ते भाऊजी त्यांना, त्याच्यामुळे ते आलेच नसणार.
अरे मा नसीब, मी सकाळ बारी मोठं तोंड पाहून येतोय, त्याच्यामुळे मला पान लागत
हा का? मग आम्ही का मुंगूसच पाळाव का आता उद्यापासून?
पाय बघ तुला पळायचं मग तर तू तर मला हारून टाकशील सगळं.
मग जर मुंगसांना जर पैसे भेटते म्हणल्यावर मग काय?
नाही नाही मग तोंड दाद राहते ना हटे.
हा हा. हे लयच भारी खेळ काढला पण तुम्ही. हा.
एकच नंबर नाही, टेन्शन नाही ना.
हा. आणि मग दोघा तिसऱ्याची गरज नाही.
कोणचं ऐक नाही एक नाही नाही काय गरज आहे तुझा का तिसऱ्याची.
हा आता मी टाकेन आधी. हा.
हा टाक ना.
काय टाकू काय टाकू?
तुला आहे ना, तुला मी आता आकडा सुद्धा शिकून देईन.
हा हा.
आकडा लावायचं, ती मेंढी एसटी कुराड ती त्याला काय काय राहते, पट्टा पट्टा.
हा का? अहो मग पैसे मग जे पैसे जिंकते ना ते शिका मला.
तू आहे ना काय करायचं, तुझ्या नवऱ्याकडून पैसे घ्यायचे, मी तुला सगळं शिकून देईन.
हा. हा का? टाकू का मी?
हा टाक ना.
हा.
तुला जे नाही तुझ्या नवऱ्याने शिकवलं ना मी ते शिकीन. तुझ्या नवऱ्याला काय ते ये येडा येडा बापडा येतो.
हा हा. ते कळत नाही ना त्यांना, पैसे कुठून येते ते अक्कलच नाही अजून.
पैसे कमायचे अक्कल नाही त्याला, पैसे कमायचे माणसानं थोडं हात हुशार व्हावं.
हा. मग खरे खरे.
आता आपण कसं हात हुशार आहे. हा वड पानसर
आता मी बाबर मी बाई असून पैसे जिंकते का नाही?
मग
यायला दोनशे रुपयाच्या बाजारला इकडं एवढा टाइम लागलाय. मी सगळा शेताला चक्कर देऊन आलोय तरी अजून पत्ता नाही. तेव्हा ही म्हणत पाचशे रुपये द्या, पाचशे रुपयाला नक्की दोन दिवस लावले असते बाजारचे. आत्ता पण अं, गावातून फिरून येतो. बाजारातही कोणी नाही.
जे नाव आहे तुला जा.
नववा.
थू.
हे माझ्याकडे पण नऊ आहे.
तिरी झाली बघ का.
ते माझ्याकडे आहे बाय.
घे आठ घे. मी काय आहे ना संध्याकाळी तुला नाव खिशात मार जाऊ जे वयत असं जाऊन ते.
हा. नाही आता उद्या ना जास्त पैसे घेईन मी जास्त, हे परवडत नाही हे खेळ.
हा नाही नाही हे काय पप्पांना चढाव कसं काय परवडणार आपण.
हा हे बघ.
खिसा मारायचा हे भर खेळायचं.
हा. हा ना.
आता मी तुला आकडा सुद्धा शिकवणार आहे. हा आता उद्या पण आपण
उद्यापासून. हा चालेल. आता अं, टाकला का?
घे ना आठ घे ना.
त्याला काय काय घेतलं का?
हे बा राजा. राजा.
राधा घेतला का राधा?
राजा आला पण टाकला.
अ बाप.
ए, काय झालं काय काय झालं काय?
आ, आ, आ.
अरे अरे काय झालं?
अरे अ, झालं काय?
झालं का?
हा.
राजा ती राजा
अरे मारतो का ना?
मारतो म्हणजे दु- दुसऱ्याच्या बायकाला
हा?
अ, ये ये पत्ते तुमचे.
आकडे खेळायची.
आ, अरे गो.
ए बाबा ए, अच्छा.
पैसे आणि इकडे आणि
अयो.
मी जिंकलोय ना, जिंकलोय मी पैसे.
आता नाही खेळायचं. आता नाही नाही.
तुझ्या बापाला दुसरी बायको करायला सांग तिच्या, मग तुला नवरा करून दे, मग पैसे आण.
हा म्हणजे झालं ना आता मला नाही खेळायचं. ये ये नाही शिकलं मला हे.
अरे
ते म्हणे लय पैसे राहते म्हणे याच्यात. पैसे कमीत होते मी.
असे
ते ना बघा, तो आमच्यातला आनंदराव चव्हाण आहे ना, त्यानं लय पैसे कमवले त्याच्यावर.
हा.
त्याला बंगला बांधला बंगला.
दाखव तो किती जिंकले दाखव ना.
हम्म.
पैसे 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 दाखव तुझ्याकडे किती आहेत.
पैसे काय ते हम्म. घेतले ना, घेतले ना.
दर्गा ये तुझे बाजारचे
हा होय ग.
मी नाही हरलो, हरलोय आज मी पैसे सगळे हरले.
पैसे बाय पैसे आले माय माय.
हा? हा.
पैसे दे. पळाला तू बर का ग?
आ, ते ते खेळत होते, तुम्ही का पळून पळून लावलं? पैसे येत होते बाजारला आपल्याला घरी.
हे तुझ्या बापाच्या घरून आणले का?
हे तुमचे होते सकाळचे. मी चालले होते बाजारला, पण ते म्हणे या वहिनी इकडं आपण खेळू. दोनशे दिलते ना, मग मला वाटलं दोनशे चारशे होईल, मग किती मोठा बाजार होईल.
हा. अगं पण बाया माणसाने कुठं पत्ते खेळा, मी गडी माणूस असून पत्ते खेळत नाही.
त्याला काय होतं, माणूस खेळा काय आणि बाय खेळा काय, पत्तीचे ना.
काय म्हणली?
अहो त्याला काय होतं,
म्हणजे
तुम्ही खेळत होता हा
खरं नाही बा, अटक यायची पाळी म्हणा.
जर लय वाईट आता सवय लागली मला पत्ती खेळून जाणार आहे का नाही तुम्ही?
हे किती आहे तुझ्याकडं?
दोनशे.
दोनशे. आणि इकडं मी तुला चारशे देतो, पिशवीभर आणि तुझ्या बापाच्या घरी पळ.
हा हा. अहो चांगला धंदा आहे हो. आह!
धंदा आहे हा.
पैसे कमीच होते, मी गोड नाही दाखवते म्हाताऱ्याला. तुम्ही तर तुम्ही जात नाही.
तो भडवा कुठं गेला त्याचा बेत पाहतो. बाया माणसाला पत्ते खेळायला येतो भेंचोत. महाध्यानात आलं. आमच्या बायकांना तो पत्ते खेळायला शिकितो ना, त्याच्या बायकोला अगोदर लाल दारू पाहिजे तो लाल, आणि मग ती थोडी लंडन झाली का मग तिला देशी पाजायला शिकितो. हां, ही तर किचकट क- व्यथा आहे, पण जर तिला कधी दारूचा नाद लागला का हा गेला का तिनं आहे अशीच केलं पाहिजे. याला घरात बा भाड्याला येऊन नाही द्यायला पाहिजे. जातो त्याच्या घरी आता.